चला की वहिनी, खेळायला येत नाही काय?
काय कुणीकडे डावर आहे?
काही नाही आई, गौरी खेळायला सगळेजण बोलवायला आल्यात. अं, वहिनी मगाशी बोलवून गेली, मग जरा गौरी खेळून जाऊन येतो की खेळायला खेळायला जाऊन येतो.
गौरी खेळायला चालली तू, नट्टा पिट्टा सगळा करून सांगाय बिंगायची काय पद्धत आहे की नाही तुला सासूला? हा, सगळं आवरून झाल्यानंतर तुला आधी सांगायचं कळालं नाही मला? हा, आवरल्यावर सांगतेस होय? सगळं आवरून झाल्यावर सांगतेस होय का मला? हा, आमच्या वेळी असं नव्हतं बाई. आम्ही आमच्या सासवासनी विचारल्या शेवट कुठं काय काय बाहेर जात नव्हतो आम्ही, विचार विचारल्या शेवट. आणि तू सगळं आवरून बिवरून झाल्यावर मला सांगायचीस होय? हा, असं असतंय काय? हे शिकवले काय तुम्हाला?
तसं नाही, तुम्हाला विचारणारच होते, पण तुम्ही हळदी कुंकाला गेलता म्हणून मी आवरलो.
असं नव तसं नव, कवा विचारणार होतीस? मी येऊस तर जरा दम काढायची होतीस. हा, दम निघाल नाही तुला?
बरं, आता आवरले, सगळ्यांनी बोलवायला आले, जाऊन येतो की जरा, लगेच येते मी, अर्धा तासात खेळून लगेच येते.
कुठं जायचं नाही, अजिबात जायचं नाही, घरात बसायचं गप, जायचं नाही आम्हाला.
काय झालंय रुपाली?
काय नाही.
हा, नाही काय दोघीच काय चाललं होतं मग अशी?
ते मी गौर खेळायला जायचं म्हणत होती, सगळ्या बोलवायला तेव्हा का.
बर.
मग आई नको म्हटली जायला.
का? कशा बाई नको म्हटली?
आधी विचारलं का नाही म्हणली.
होय.
आवरलं का
हा.
म्हणून. राहू दे, मी नाही जात.
बर. बर, जा तू, मी बघतो ते, तिला सांगतो मी, तूच तू जा खेळायला.
नको, आई ओरडल.
नाही ओरडत, मी आहे की, मी आहे. तुला काय करायचं आहे? तूच तू जा, ते गजरा आणलाय देतो तुला, तू जा खेळायला, खेळून ये, मी बघतो ते.
नको का दादा, आई ओरडल, चिडल की आई.
वरडला वरडली तर मी सांगतो तिला, मी सांगतो तिला, ते नाही ओरडणार.
आई खवळून गेल्या हो आता.
खवळू दे, मी बघतो तिला. तुला ते आ, गजरा देतो, तू गजरा घालून जा तू खेळायला.
ही जर गजरा घालन जाऊन ये जा खेळून. बोलवायला ते ना तुला.
हम्म.
अं, जाऊन ये जा.
काय चाललंय तुमचं?
काय चाललंय म्हणजे खेळायला चाललंय, तू काय अडीचेस तिला?
हा काय होते मग? तुम्ही मध्ये बोलायचं काय गरज नाही काय?
हा, तुम्ही बोलायचं अगं तु तुझ्या
तुम्हाला सांगते पहिला, अजिबात बोलायचं नाही मध्ये. आमच्या सासूनच चाललंय, तुम्ही बोलायचं नाही मध्ये.
तुझ्या मुलगीला जर आली तर तू नाही म्हणशील का? खेळायला जात मग
नाही म्हणशील का म्हणजे? मग तिने मला विचारच नाही का पहिला? मी सासू नाव काय तिची?
काय सासू नऊ काय?
काय नाव म्हणजे?
हा, प्रत्येकच ठिकाणी चालवायचं नाही ते.
प्रत्येक तसं नसतंय, जरा करते वाजता विचारायचं.
हा, जाऊ दे,
विचारावं तिनं. नाही जायचं,
नाही जायचं का मग तू बस जा घरात, तू सुद्धा जाऊन ये जा.
नाही जाऊन जाऊन देणार. कशी जाते बघतो.
कशी जाते मी आहे तिथं.
काय होय, मी आई तो मी आई तो अजिबात बॅग घालायचं नाही मला आता.
हा, नाही तिला लांबट लावले. तुम्ही दोघी बी जावा, दोघी बी जाऊ, दोघी दोघी बी जावा, खेळून ये जावा जावा.
गेलं बाईचा दिवस, बाई बाईचा दिवस गेला आता.
तुला काय?
बर चल बाई, दोघी जण जाऊ खेळायला गवर.
हा जावा.
सासऱ्याचं म्हणणं आहे सासून आणि दोघीं जायचं. चला.
मग आपण दोघी जण अर्धा अर्धा गजरा घालून जाऊ.
हम्म, दे गजरा मला. सासऱ्यानं ऑर्डर दिल्या सुनाला जाऊन खेळ म्हणून. सुन संकटात सासू सून.
बाळाला
सोन्याची अंगठी ग गणेश बाळाला,
सोन्याची अंगठी ग गणेश बाळाला,
सोन्याची अंगठी ग गणेश बाळाला,
पांढरा झोपका ग पिवळी पान,
पांढरा झुपका ग पिवळी पान,
पांढरा झोपका ग पिवळी पान,
पांढरा झुपका ग पिवळी पान,
गौराई नेसली ग पिवळा पिता,
गजराचा मान.
आम्हाला घेतलं या गोळ्या.